जय श्रीराम. नमस्कार. मी अंबिका जोशी. अ, मी ओरिसामध्ये असते सध्या, पण अ, माझ्या एका मैत्रिणींकडून मला समजलं सर क्लासेस घेतात स्तोत्र पठणाचे आणि संस्कृत अ, वर्ग घेतात म्हणून म्हणून मी या क्लासमध्ये जॉईन झाले. आणि माझा मुलगा आहे रंगनाथ, त्याच्यासाठी मी खरं तर जॉईन झाले, पण मला तितका इंटरेस्ट यायला लागला. सर शिकवतातच एवढं खूप सुंदर की अ, त्यामुळं मग मीच अ, बसत होते. तो लहान आहे पण अ, सर छान सांगतात आणि सरांच्या सांगण्याच्या पद्धतीमध्ये त्यांनी बरेच काही शब्द अ, रूपावलीमधले शब्द जे आहेत ते पाठ केलेले आहेत. पण थोडा वेळ लागेल त्याला अजून तयार व्हायला. अ, तो आज नाही बोलू शकत इथे, पण मी ॲज अ पॅरेंट माझा फीडबॅक देऊ इच्छिते की अ, खरंच सर खूप छान शिकवतात. त्यांची शिकवण्याची पद्धती खूप सुंदर आहे. म्हणजे अगदी लहानातल्या लहान मुलाला सुद्धा समजतं. आणि अ, सरांमुळे त्याला बराच वेळ बसण्याची पण सवय लागली आहे आता. आणि अ, अ, जे काही स्तोत्र वगैरे पठणाचे क्लासेस आणि अ, सर स्पर्धा पण आयोजित करतात, तर हे मुलांना मोटिवेशनसाठी खूप छान आहे. तर माफ करा, मी संस्कृत वर्गाची विद्यार्थिनी असून मराठीतून बोलतीये, पण एवढं अजून संस्कृत नाही बोलताय, थोडंसं चुकतं मध्ये, म्हणून सं- मराठीतूनच बोलतीये. पण अ, सर खूप खूप धन्यवाद. अ, खूप छान शिकवलं आणि जे काही डाऊट्स होते, जे काही अ, म्हणजे अ, मला सांगायला त्याला अवघड जायचे काही अ, व्याकरणाचे अ, गोष्टी, तर त्या मी अगदी सहजरित्या त्याला समजावून सांगू शकत आहे. आणि अ, न- एकूण एक ह्या वर्गामध्ये जे काही शिकायला मिळालं ते खरंच खूप छान होतं. शॉर्ट बट स्वीट म्हणतात त्यातलाच काही प्रकार. आणि अ, तुमचे जे काही संस्कृत अ, श्लोक पठणाचे वर्ग आहेत त्याचे मी युट्यूबवरती पण पाहते. खरंच मुलं खूप छान म्हणतात. आणि खरंच खूप खूप धन्यवाद. आपल्या या वर्गामुळे खूप जणांना घरी बसल्या शिकायला मिळालं. कारण काय होतं, लहान मुलं तरी क्लासेसमध्ये जाऊन शिकू शकतात, पण जे काही प्रौढ व्यक्ती आहेत किंवा ज्यांना जॉब करणारे व्यक्ती आहेत, कोणी घरी असतं, कोणी जाऊ नाही शकत, गृहिणी आहेत बऱ्याच काही, त्यांनाही शिकायला मिळालं फक्त सरांमुळे. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर. तुमचा हा प्र जे काही वर्ग आहेत असेच चालू राहू देत आणि उत्तरोत्तर तुम्हालाही तुमच्या या करिअरमध्ये यश मिळू देत ही भगवंताच्या चरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद सर.